शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, तारीख पे तारीख, पाऊस पडणार तरी कधी? हवामान खात्याचा अंदाज फसला, शेतकऱ्यांचा हिरमोड. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन बियाण्यांचा कृत्रिम तुटवडा भासवत जादा दराने विक्री. खामगाव तालुक्यासह जिल्ह्यातील स्थिती, कपाशीचे विशिष्ट वाणाचे बियाणे मिळणेही कठीण, शेतकरी मात्र हतबल. पुढली मोठी बातमी निघते, अन्न प्रक्रिया उद्योग उभारा आणि 35% अनुदान मिळवा. सर्वाधिक उत्पादन असलेल्या शेतमालावर होत आहे प्रक्रिया, लाभ घेण्याचं कृषी विभागाचं आवाहन. पुढली मोठी बातमी निघते, 2.53 लाख रेशन लाभार्थ्यांनी eKYC कडे फिरवली पाठ, वारंवार मिळाली मुदतवाढ, अपेक्षित प्रतिसाद मात्र मिळेना, पुरवठा विभाग हतबल. पुढली मोठी बातमी निघते, महिला मुली होत आहेत बेपत्ता, ही आकडेवारी ही आपत्ती. अल्पवयीन मुलींचे प्रमाण अधिक, मुला मुलींचे विविध समस्यांकडे पालकांचे हवे लक्ष. पुढली मोठी बातमी निघत आहे, मोती पिकवण्यासाठी सोने चांदी गहाण, पावसाचे आगमन होताच शेतकऱ्यांची पेरणीसाठी होणार धावपळ. पुढली मोठी बातमी निघते आहे, भोकरदन तालुक्यात 44,700 हेक्टरवर कपाशीचा पेरा, सोयाबीनसाठी घरगुती बियाण्यांचा वापर, 1,06,742 हेक्टर होणार खरीपाची पेरणी. पुढली मोठी बातमी निघते आहे, जालन्यामधून अनुदान घोटाळा प्रकरणी 10 अधिकाऱ्यांना नोटिसा, 5 तहसीलदार व 5 नायब तहसीलदारांकडून मागवला खुलासा. पुढली मोठी बातमी निघते आहे, थेट कॅबिनेटमधून नमोचा 2000 रुपयांचा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये वितरित, शेतकऱ्यांच्या खात्यावर जुलैच्या पहिल्या आठवड्यात जमा होणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.